आणि थेट जाऊया jalgaonमध्ये smita wagh उमेदवारी अर्ज भरतायत. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. jalgaonमधली smita wagh आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. यावेळेला त्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत भाजपकडनं आणि आता त्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचलेल्या आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. jalgaonमधनं यावेळेला भाजपनं smita wagh यांना उमेदवारी दिलेली आहे. smita wagh उमेदवारी अर्ज भरतानाची ही लाईव्ह दृश्य. आज महायुतीकडनं jalgaonमध्ये मोठं शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. थोड्याच वेळामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. महायुतीचे मोठे नेते यावेळेला या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि त्याआधी smita wagh आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय थेट jalgaonत. jalgaonची निवडणूक सध्या रंगतदार आहे, कारण यावेळेला एकनाथ खडसे हे महाविकास आघाडीकडनं पुन्हा एकदा महायुतीच्या दिशेने गेलेले आहेत. अद्यापही त्यांचा भाजपत प्रवेश झालेला नसला तरीसुद्धा आपण महायुतीच्या सोबत असल्याचं एकनाथ खडसे यांनी जाहीर केलेलं आहे. आणि अशातच आता smita wagh या jalgaonमधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे एकूणच ही रंगतदार लढत jalgaonमधली आपल्याला बघायला मिळणार आहे. jalgaon असेल, त्यासोबतच रावेर असेल. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय ती आहेत jalgaonमधली. jalgaonमध्ये आज दोन्ही उमेदवार आपला अर्ज भरतायत. आता smita wagh यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. smita wagh या jalgaonमधनं भाजपच्या उमेदवार आहेत आणि तिकडची ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर त्या ठिकाणी मोठं शक्तीप्रदर्शन हे सुरू होणार आहे. jalgaonमध्ये आज महायुतीची मोठी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. महायुतीमधले मातब्बर नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि तत्पूर्वी smita wagh उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला दिसत आहेत. jalgaonमधनं smita wagh यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. smita wagh या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. भाजपकडनं smita wagh यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. jalgaonचे दोन्ही उमेदवार महायुतीचे आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यापैकी smita wagh यांनी अर्ज भरला आहे.